नमस्कार मित्रांनो, आज रविवार, श्रीरामनवमी आहे आज. तर सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने आज आमच्या घरी बनते काजूची भाजी. तर हे काजू आहेत आमच्या गावचे बागेतील काजू आहेत, ओले काजू. तर तुम्ही बघू शकतात हे काजू कशा प्रकारे कापले जात आहेत. हेच काजू पुढे सुकवले जातात आणि सुकल्यानंतर आपण जे खातो ड्राय काजू ते ह्याच्यातूनच बनतात. पण त्याआधी हे ओले काजू आहेत, त्या ओल्या काजूपासून काजूची भाजी बनवली जाते. काजू कापण्यासाठी पहिले हाताला तेल लावा, नाहीतर त्याचं डिंक हाताला चिपकलं तर तुमची स्किन वगैरे जळू शकते. त्यामुळे काजू कापताना काळजी घ्या.
असं पण टाकायलाच लागणार.
हे इकडे विळी आहे, तुम्ही त्याला चाकू वगैरे कशानेही कट करू शकतात. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती जे सालं असतात ते आपल्याला काढायचे आहेत. आणि नंतर आपण जशी भाजी बनवतो नॉर्मल तशीच भाजी बनवायची आहे. बघत राहा माझ्या आवडीच्या गोष्टी. धन्यवाद.